चला तर मग आज आपण करणार आहोत भेंडीची भाजी. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया.
बघा, अशा भेंड्या चिरून घ्यायच्या अशा. हे मागची साईड काढून घ्यायची. आपण चिरू शकता तुम्ही अशा, पण आपल्याला अशा नाही चिरायच्या, आपण गोलच चिरूया अशा. आणि बघून घ्यायच्या मधात कीळ वगैरे लागली आहे का ते. अशा प्रकारे आपण सगळ्याच भेंड्या चिरून घ्यायच्या. बघा, कांदे पण चिरून झाले आपले, असे लांबसर कांदे चिरले छान पतले पतले. आणि एक टमाटर चिरलाय छोटूसा. आणि इकडे भेंड्या बघा, भेंडी पण छान चिरले. बघा, कढई ठेवली आहे आणि तेल टाकलं आहे. तेल छान तापलं की मोहरी टाकायची. मोहरी अशी छान तळतळली, मोहरीला छान तळतळू द्यायचं म्हणजे फोडणी मस्त खमंग बसते आपलीवाली. बघा छान, बघा मोहरी छान तळतळली की कांदा घालायचा. कांद्याला छान असं फ्राय करून घ्यायचं थोडंसं गोल्डन ब्राऊन होतपर्यंत. तुम्ही बघू शकता. आणि इथे मी घेतले लाल मिरची. बघा, 2 ते 3 लाल मिरची आहे, हे काप करून घेतले. तुम्ही वाटेल तुम्हाला तर चिली फ्लेक्स घालू शकता, पण जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर तुम्ही चिली फ्लेक्स नका घालू. हिरव्या मिरचीच्या ऐवजी आपण लाल मिरची घातले. आणि त्याचबरोबर आपल्याला घालायचं आहे टमाटर एक बारीक चिरलेला.
गॅस कमी करायची आणि मसाले घालायचे. 1 चम्मच लाल तिखट, तुम्ही कितपत तिखट खाताय त्याप्रमाणे, अर्धा चम्मच हळद, थोडंसं मीठ. 1-2 मिनटं मसाले आपण शिजू देणार आहोत. 2 मिनटं झालेले आहे, बघू शकता तेल छान असं सुटलं आहे. आता आपल्याला भेंड्या घालायच्या. याप्रमाणे सगळ्याच भेंड्या घालून घ्यायच्या आणि अशा मस्त परतून घ्यायच्या मसाल्यामध्ये. तुम्ही बघू शकता छान अशा परतून झालेल्या आहे भेंड्या. आता एक 5 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे बस. हेच झाकण ठेव. तिखट याच्यासाठी घातलंय की आता म्हणजे शाळेला वेळ आहे तरी पण आपण शूट करतो की टिफिनसाठी लेकरांना काय द्यावं बा म्हणून. आता लेकरांसाठी जर करायला गेलं तर एवढं तिखट ते खाणार नाही, मी सगळ्यांसाठीच करतीये. तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी करू शकता आणि पुन्हा जर तुम्ही मुद्दामच तिखट नसन खात तर मग तिखटाचं प्रमाण कमी करू शकता. किंवा भाजी तुम्हाला खूप लाल दिसत असेल किंवा असं काही असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्यांचा किंवा लाल मिरच्याचा वापर करू शकता, काहीच हरकत नाही. 5 मिनिटं आपण वाफेवर भाजी शिजू द्यायची आहे झाकण ठेवून. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि पुन्हा दोन दोन मिनिटांनी थोडंसं बघायचं आहे उघडून की म्हणजे खाली तळायला लागायला नको म्हणून. बघा एक 5 मिनिटं झालेले, भाजी छान अशी दिसतीये. आता झाकण न ठेवता अशी शिजवायची. हे बघा, बस 5 ते 10 मिनिटं पुन्हा.
तुम्ही बघू शकता, भाजी छान दिसते आणि भाजी शिजली आहे. आता आपण याच्यात अर्ध लिंबाचा रस घालणार आहोत, बस एवढं. आणि घालायचं आहे खूप सारा मस्तपैकी सांबार. परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता, भेंड्या अजिबात चिकटलेल्या नाहीये. बघा, मस्त. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.